Happy birthday to you. Come come to you. Happy birthday.
इधर तो आइटम बॉम्ब है.
हे क्या था? मेन भांडण लावणारी माणूस इथं आली बा, आता जेवत नाही स्वतः.
हे बघ, तुझ्या याच्यात जेवते हो काय? तुझ्याच याच्यात जेवते बघ.
हा घे ना दुसरं ताट घे ना.
बघ लागे याच्या याच्यात घेतलं दोन तीन झाला.
जेव ना, जेव म्हणा काय, जेव जेव बाबा जेव. जय शिवराय, जय आगरकोली मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या आगरकोली मराठी युट्यूब चॅनलवर. आहे तुम्ही सर्व मजेत असाल, मजेत असायला पाहिजे. आज आपण आलो भक्तीताईच्या बर्थडेला, तर खूप धमाल असणार. कालच चालू आहे, आज बर्थडेचा दिवस आहे. हॅपी बर्थडे भक्तीताई. आणि आता चिरनेरच्या महागणपतीचं दर्शन करायला आलेलो आहे. फर्स्ट टाइम मी दर्शन केलेलं आहे. बघूया आपल्या पण नवसाला पावलं देव गणपती, माझा इष्टदेव आहे, तर पावणारच नक्की. गणपती बाप्पा मोरया, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. तर चला आता दर्शन करून तर माझं ऑलरेडी झालं होतं, ते तुम्हाला फुटेज दाखवतो. आणि घरी काय जे क्लिप्स काढल्या होत्या आधी घरी सकाळ मॉर्निंगला भक्तीताईसोबत, त्या तुम्ही त्या एन्जॉय करा. चला इथं बघू शकता चिरनेर जंगल सत्याग्रहामध्ये जे हुतात्मा झाले त्यांचे जर सर्व स्टॅच्यू लावलेले आहेत इथे. आणि हा गार्डन परिसर तो, आणि हा तलाव बघू शकता. आणि इथं पण एक मस्त छोटासा मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. तर मंदिर परिसर तर बघू शकता तुम्ही. आणि हा मंदिर गणपती बाप्पा मोरया, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. आणि हा मंदिर, हा आणि हा नाट्यगृह बघू शकता तुम्ही.
अरे यार,
आले गालन
केली रेस केली.
त्यांना माहित आहे त्यांच्याकडला ब्रेक लागत नाही.
नाही लागतं
कोणी लागतं.
नाही लागत पलाल थांबल वाटतं आता इथं.
ते. लास्ट टाइम आपण होतो मी जेवण नव्हतं त्याला.
त्याचे पाणी उडेल त्या मुलाच्या, पाणी उडेल, पाणी उडेल.
शिवा देल वर येणार. तू काय गाडीचा पोस्टमॉर्टम करायला लावतो काय? आयसीयू मध्ये भरती करायला लावशील गाडीला? कुठं सामान्य चालेल ती पण नाही.
गाडी एकदा तरी खड थोडं एकदा तरी खड्ड्या नापटली का सांग गाडी.
हा
हो ना, हे स्मूथ चालते.
स्मूथ चालणार चालवणार पाहिजे काय भाई?
मग
अभि स्माइल दिए कैसे देख, स्मूथ चालवणार बोललो तो.
तू फक्त पुरं बस, नंतर तुला सगळी
हा सांग.
मी नाही चालवणार ती गाडी. फायनली बर्थडे गर्ल उठलेली आहे.
गप यार, आणि बघ कसं घेतोय मला.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, Happy birthday,
Thank you, thank you.
happy birthday.
जा तू माझं.
अरे नॅचरल ब्युटी आहे, तू चांग गोरी दिसत, विदाउट मेकअप चांगलं दिसतं, मी ऑनेस्टली सांगतो.
अरे पण मी झोप अरे पण मी झोपेतून उठले.
अरे मेकअप पेक्षा विदाउट मेकअप भारी वाटतं.
ए, तू तुला कॉन्फिडन्स आहे ना, पण तिला नाही ना.
मला कॉन्फिडन्स आहे, मी सिरियसली सांगतो.
बघ, ती बोलता बोलता लाईटीवर गेली, तिला माहिती आहे चेहरा लाईटीवर तरी अजून तेज बी उठेल.
नाही मी आहे त्या ऑनेस्टली, मेकअप पेक्षा तू रिअल मध्ये मला चांगली वाटते जास्त.
Thank you. अरे पण विदाऊट मेकअप आणि झोपेतून उठलेला थोबाड काही ऐका नाही.
मग तो रेअर थिंग आहे ना, कोण घेत नाही. सकाळ सकाळ माकडाचं दर्शन झालेलं आहे, बघू शकता तुम्ही.
बर्थडेच्या दिवशी पण बघा बर्थडे गर्लची कामं चालू आहेत. किती मेहनती मुलगी आहे.
तू बसले मग तो तुला असं वाटतं का बर्थडेच्या दिवशी बाबा ताईला नको काम सांगायला?
अर्धा मिनिट झाडू मारला, आता तू मारायला घेतला.
लगेच खरा वाटला सगळ्यांना.
मी मारणारच नाही. मी एक टायमात जेवण बनेन पण ते झाडू नाही मारू शकत, मन नाही जमत.
का?
फुकाट इकडे गेला तिकडे गेला करशील.
या मग माझ्या सोडून जाते हो.
होय टावेल दे, टावेल दे.
हा कुठे टॉवेल?
तू काय टावेल
अरे स्टाईल आहे.
तुझी आहे नवीन नवीन युनिक.
तेव्हा माझ्या आठवण नाही आली ना बहिणीशी
काय मी थम्सअप आणला,
ना पकोडे भजी
आंबा आणला, त्यांचा त्यावेळी घाललं त्यांना बोल.
खरं तेव्हा आठवण नाही आली बहिणीशी मेल्यांदो.
चिकन तयार पण खायचं नाही.
ऊपर हात देख ना. अरे इधर देख
घ्या.
आ
ना.
आता ही समजा तुकडी काढली, आता पक्या आहेत म्हणून हरकत नाही, मग एक एक तुकडी होतात ना सर.
बघू शकता भक्तिताईच्या शॉप मधून तर कपडे घेतले मी. तर भाऊजी बोललो फुकाट तुझ्यासाठी कपडे. बरं धंद्या फुकाट बिकाट काय नाही, बरं पैसे देऊन कपडे घेतलं तरी कमीच घेतलं माझ्याकडनं. तर आता कपडे घेऊ घेतले, आता जाऊया. आता वडापाव नाश्ता करतोय, कपडे तर घेतले पंकज भाऊंच्या शॉपमधून. तर आता काकी वडापाव बनवतात, तिथला फेमस आहे. दहा रुपयाला बघू शकता, मस्त साईज आहे. नक्कीच विजिट द्या इथे शॉपला. मी बाहेरून तुम्हाला लोकेशन दाखवेनच कुठं आहे शॉप. तर बघू शकता आठ वडापाव तर पार्सल घेतलं, मस्तपैकी वडापाव आहे. बघू शकता श्री महागणपती वडापाव सेंटर, ऊर्जा इलेक्ट्रॉनिक्सचं मार्केट बघू शकता. मार्केटच्या जस्ट राईट साईडला, इकडनं आलं तर तुम्हाला लेफ्ट साईडला लागेल. वडापावला नक्कीच विजिट द्या आणि वडापाव नक्कीच ट्राय करा. हा मला तर खूप आवडला, मी चार खाल्लं ना, आठ पार्सल घेतलं. पंकज भाऊजींचे डोक घेऊन फायनली पोहोचलो. बाबा अरे किधर से आने का? हा बाबा जेवायला बसली पण.
चाला जाऊन
मी तुला वडापाव आणलेला काय आला मला पनोताई काल.
बाबा दे मग खाते.
हे बघ, हे मा माताजी, हे कोण आहे?
कोण है?
तू कोण आहे?
तू कौन है?
मैं लड़का हूँ,
फिर मैं लड़की हूँ.
लड़की हूँ. ये घे वडापाव खा.
मामाने वडापाव वाव.
तर उपासवाली बघा ही वाव बनवत. अजून या काय बनवायला घेतलं तुम्ही? कसं वाटतं खायला नाही भेटणार तुला आणि आता बनवायलाच लागते फक्त.
चिंबोरी बनवली.
मा तुला बाहेर बोलवले.
थांब एक मिनिट.
ए मा जेवण बनवते जा तू. टुटू <laughs> बा के खात तू ते के खात का? अच्छा हॅपी बर्थडे. आ
आतमध्ये बाहेर गेली का?
हॅलो गाईज, बघ मामा आणि हा टुट्टू पडल्यावर मग टुट्टू समजल.
हा टुटू ऐकल
आणि हा मामा कामवाला बाय ठेवला याला. आणि बाबा फोन बघतो आराम.
जाओ किचन मध्ये कुकिंग दाखवून ये. चल आपण कुकिंग दाखवलं जायचं.
चला आता चला आता आपण किचन मध्ये जाऊ.
हा
हा चला.
तू तू मारतो का मला तो? नो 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 ए
इकडं कोण आहे?
इकडं मम्मी आणि पंकज मामा आणि डॅडी आहे.
अच्छा, तयारी चालू आहे का त्यांची? आणि आता इकडे
इकडं मा आहे आणि इकडं मावशी
डॉक्टर डॉक्टर माऊ,
थांब ना, ही कोण आहे? ही कोण आहे?
मावशी
डॉक्टर मा.
मावशी कशी का मावशी?
आणि तू माकडे.
हा का? काय
कुठं जायचं सगळी बाटली मध्ये तेल आहे.
आणि
हा तेलाची.
तेलाचीच आहे, तेलाची आहे.
आता आपण देवारात जाऊ. मम्मा मम्मा देवा देवाराला आता सजवते
मग असा कसा इथे पिशवी खोली.
नाही मम्मी, ती आता भरली तिने,
कशी बघ.
दाखव
आता भरली.
हे बघा हा देवार.
काय झाली?
माझा ब्लॉग बनवत ते.
तुझा ब्लॉग बनवतो
हा मग ती
आणि इकडं
मामाचा आहे. अरे वा.
शिकवत मला.
मम्मा ते तेल
दिवाबत्ती करते, तेल नाही, दिवाबत्ती करते.
तेल टाकते त्याच्यात. ही ही चिंबोरी आहे.
चिंबोरी,
चिंबोरी,
आणि याच्यात काय आहे?
चिंबोरी.
चिंबोऱ्या फ्राय तेच आहे. अजून काय काय मेनू बनवलाय त्यांनाच विचारा.
हे मिरची आहेत आणि काहीतरी बाव आहे.
वाव वाव फ्राय
आणि हे काय आहे?
वाव.
हे पण बाव आहेत का?
बाव.
सगळे दुनियाला बाव बाव केला. आता त्या रूम मध्ये तर जाऊ दे काय.
नको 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 नको, त्या रूम मध्ये नाही जायचं.
आता इकडं मामा मामाला काम काम करायला ठेवले का फोन बघायला ठेव फोन बघायला ठेवले.
हा बोल तूच बोल, मी नाही बोलत, मी बोलव मला बोलतो.
आणि इकडं शिवाजी महाराज आहे. इकडं शिवाजी महाराज आहे.
हा
तिकडे बघा गोल golden play button.
Silver play button आहे.
मग तुला नाही आठवण का?
हा नाही नाही, आमची सोना आहे, मस्त ब्लॉग बनवते. मला शिकवला सोनानी. सोना अशी भारी ब्लॉग बनवतो पण मला नाही बनवता येत.
अरे मला वाकडं करायला.
मम्मी गेली, मम्मी गेली, आली आली मा मामा मामा आली मा मा आली मा.
मामाकडे चल, मामाकडे.
खुश झाला बघ लगेच पण होते आली तर. डेकोरेशन तर झालं ऑलमोस्ट अर्ध. कोणला मारा तर मम्मी मला मारत, मार मार, आ एक शपथ करत मार
सोड सोड ना.
मा
इकडे बघ कसा वर भरलाय.
मग नको उपर का
मग म्हणून मारला त्याला, मार खाऊन गेलाय.
बदला घेत. बस झाला बस झाला, दे मा द्या द्या, बस झाला बस ना बस बस. या आमची मेकअप आर्टिस्ट किती मेकअप करते. तुझा फेवरेट माणूस आले, कोण आले सर सांग? तुझा मोत्याचा दाना आले.
हसल्या.
कामच नाही ना.
बड्डे पुढे मारीन.
ए भक्ती ताई, ए, तुला काय बोललो मी, तू ब्लॅक घालणारस.
डिडो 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 उधर बस. नाही कट केलं तर बरं नाही.
अहो अहो मेहनत करता
प्रणय आहो जा
बर का
बिर्याणीसाठी.
मदत कर जा ना जरा.
अहो नी सांगलाच नाही मला.
ते कसं सांगतील पाहुण्यांना काम?
मी पाहुणा आहे का आता?
मग तू आता पाहुण्यासारखाच बसलाय ना.
दीड तास झाला
माऊ
हा, आता अजून एक ये, अजून एक ये.
भक्तीच्या हिच्या रील चाललेल्या आहेत.
तर टाक बोला.
ए मोत्या तर जाना जाना खालची बिर्याणीचा टोप आण ना.
थांबा.
कापा कापा, मी बसलो बसलो दमून दमून खालती बसलो. मागच्यानं पण दिसायला पाहिजे ना.
हे हात नाही लावायचं. नो नो नो, तिथे थांब.
आणि बघा
आवाजच देऊ नका.
ओय, का बिंदास
रागान बघता बघा केक मध्ये कसा केकचा मर्डर करील वाटत आता.
का
क्रीम लागली.
अरे हॅपी हॅपी बर्थडे. मोठी बहिणीच बाकी आहे, बदलापूरची आई आहे.
वाया वाया का पनवेल बिनवेल करून सगळे ढोपा बिपा टाकून आले.
मग पनवेल पिनवेल दोन हजारचा डिझेल संपले.
हे आरती करते. त्या- त्याने बोला.
अरे पण तुम्ही ब्लॅक सगळे काय काय समजत नाही मला.
ड्रेस कोड आहे.
निषेध पिशेध आहे का काय? मग
त्यांचं ठरलेलं ते पण अचानक झालं.
तर तिने पण सिग्नल दिला मुख्यमंत्र्यांना, इकडं पण
सगळं सगळं ब्लॅक.
मला एकटीलाच ब्लॅक होता.
इकडं पण.
हा.
येऊन जाऊन भाऊजीला नाव सांगते. Yes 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 we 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 we
happy
birthday to you. काप काप day to you, happy birthday cake भक्ती ताई, happy birthday to you.
Sonali सोना ये आए बार
बार बार दिन ये गाये, तुम जिए हजारों साल.
तुम ये मेरी है आरज़ू.
आधार नको, आधार नको.
मामाने पण बर्थडे बर्थडे मामाचा बेटा ये ते
कशाला उगाच?
बाबा गजब बेइज्जती है.
दीदी. हा ये.
आहेत घे, आहेत घे, आहेत घे डॅडी, आहेत घे.
का?
मग कसला टाइम आहे?
जेवाचा काय प्रणय?
मम्मी कपालावर चिटको ती प्लेट, कपालावर चिटको.
अरे मस्ती करते.
सासूला हसून हसून हे केले गप.
तो सरळ सरळ.
टुटू नो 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 उई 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 उई.
या बरं आहे. एक एक एक.
आता कसं आहे? ताई ताई आला प्रेमान आला.
दाखवा.
नो.
यो टावेल मस्त दिसतो रे.
पोरीचे नवीन कपडे आहेत.
नाही पुसला मी नी. बघा कुठे पुसले बघा.
कोण होती ग?
नको म्हणा ते कशान.
बाई ये तू पण ये चल.
जा.
अय, ये. प्रणय, माझे जे व्हिडिओ
दे ना मग.
गंगा जमुना सरस्वती असले बघ.
तो मोबाईल खाली आहे.
ए नितलासा पांघरा आवर लवकर आला. आवर लवकर आता सात वाजता बोलून दहा वाजता आले. नितलसा पांघरा सगळं आणले, पांघरं पण आणले तुला. मम्मी एवढ्या लवकर आल्याला काहीतरी बोल आता. किती लवकर आला बघ. बोल. मी टाकून आलो. तू राहू दे, तवा पण आला नाही तू. बोलायला नको लावू. हा याला मम्मीची आठवण येत नाही ना मम्मी?
सोना उठ बेटा तिथून.
हा बघ ना
अरे जा ना,
कुठे जाऊ.
अरे वाट बघताना वरती नेले सगळा.
आज तुला चार वेळा जेवायला सांगला, जेवायला जायचं त्या ना याला.
ओय, बाजू जा ना.
बाबू चला आता का बाबू. हे बघ सॉरी, तुम्हाला आज बिर्याणी नाही भेटणार कारण की बाजूला
मालकरी बसले बाजूला.
यालाच जेवढा लागल तो पण कमी पडल, बरोबर ना? काशील ना का ना काय त्याच्यानच का तू टोपशीनच. एक नेतलाचा एक पनवेलचा मोदक बसले जेवाला. चार मांसाहारी एक शाकाहारी.
काय काय चाललं काही बरोबर आहे. घेऊ द्या, घेऊ दे, घेऊ दे, घेऊ दे, घेऊ दे.
बोला काय बोलता?
मग याने घेतला मच्छी. इधर तो आयटम बॉम्ब है.
ये क्या था? चलो जेवून घ्या. इधर है क्या?
काय काय कोण नाही,
कोण आम्हाला
कोण नाही तिथं काय आहे?
काय नाही, काहीतरी झाला.
आम्ही नाही तर सोनलला
नाही दोघी पण नाहीत,
टिकलं कुठल्या देवाचं लावल्यान?
हा वरती जावं लागेल.
दोघी पण नाहीत वर आहेत.
आता आताच गेली तर होत्या आई. आमचा माझा फैसला करायचा आहे, जेवलो का नाही त्याचा.
यो का उले पैसला तो पोट
जेवलो बघ
पण
निघले बाहेर.
मग
मला काही सांगायची नाही.
आणि यो बघ कसा चरत बकरी का.
माझ्या करीला
बाईचा स्टार्टर चालू आहे ना बाई.
बकरी का.
आणि ते एक साथ एक साथ तीन तीन ब्लॉक एंड करतो.
आणि त्या
हा
आणि त्या झाडात असे फ्रूट येऊ द्या.
नकली नकली.
ए खोलू नको.
माझा गिफ्ट
ए चल.
ए ए, ते पडेल ना प्रणय.
बघला बघला डेकोरेशन मोरला बघ, डेकोरेशन मोरला.
काय डेकोरेशन तोडला? कोणी तोडला?
यानी यानी
तिकडे बघ ना मग. ए इकडे फोटो काढायचा असेल तर इथं या का नाही मी नाही फोटो काढीत जा. काय झाले?
मम्मी
जा सांग. आज मी बर्थडे वाला
मम्मी
एक तर लेट आले.
एक तर लेट आले तुला पण यायला लागेल.
बारा पण ना वाजत रे लवकर, बारा पण ना वाजत लवकर.
काय झाले?
चांगलं घे.
याला चांग याला चांगलाच ना कर.
अरे काय नाही घे, तुला टाका रे बेटा.
इथं ठेवायचा.
वाव केस.
आता यो बर्थडे गर्ल बाबा, यो फ्रीज मध्ये ठेव.
येस. बर्थडे गर्ल आहे ना मी, मोबाईल दे ना.
हा.
मग कामाला का लावतो मला?
ठीक आहे, फ्रीज मध्ये ठेव आणि दुसरा आण.
योच पिऊ का?
नाही, दुसरा आण.
योच पिवायला लागेल.
चिल नाही तो, थंड नाही आहे तो, दुसरा आण आम्हाला.
तरी पिऊ.
ना, आम्हाला दुसरा पाहिजे.
ताई, मी किती जेवलो सांग मम्मीला खरा खरा.
मम्मी, तो किती का नाही जेवत, त्याला झोपून द्यायचं नाही, त्याला जेवायलाच लावायचा.
हा.
जेवले का नाही विचार, जेवले का नाही विचार. जेवलो ना?
मी त्याला सांगून गेलतो बघ.
मी त्याला बोललो, मम्मीला नाव सांगेन मी.
हा, मग जेवलो ना. तू काय बोलतो जेवली नाही? मम्मी बोलतो जेवलाच नाही.
नाही जेवला.
जेवलो ना पण ताई नाही खोटं बोलणार तुझ्यासारखी नाही.
हा, बघला.
हा, मेन भांडण लावणारी माणूस इथं आली बा, आता जेवत नाही
रोशन बोलतो एवढा खाल्ला.
हे बघ, तुझ्या याच्यात जेवते हो काय, तुझ्याच याच्यात जेवते बघ.
स्वतः. हा, घे ना दुसरं ताट घे ना.
बघ लागे याच्या याच्यात जेवता दोन
जेव ना, जेव म्हणा काय, जेव जेव बाबा, जेव जेव.
जेव्हा काय नुसतं जेवतो
हा ना. आता मगाशी जेवलो तर मम्मीने बघा चिंबोरी, वाव, ही कोलबी, चिकन, डबल डबल जेवायला लागतं इथं आल्यावर.
कोलबी.
No excuse.
आऊसा जेवला आता तू व्हेज.
अरे एक फुल बिर्याणी घालते मम्मी.
काय बोलतोय?
मग डिडू सोना झाली पंक्चर बर्थडे सेलिब्रेशन करून. तुम्ही पॅन केकचं काय केलं ते? नाही खाला ना तो केक? खाला. उद्या चॅलेंज करायला तयार आहेस ना? तिला नाही घ्यायचं, ही बरोबर रिॲक्शन नाही देणार.